ओबीसीत मराठा समाजाची घुसखोरी थांबवावी, सकल ओबीसी समाजाचा इशारा. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणानंतर शासनानं आरक्षणासंदर्भात काढलेला GR हा ओबीसी समाजावर अन्याय करणारा आहे. ओबीसी आरक्षणात होत असलेली मराठा समाजाची घुसखोरी थांबवावी आणि हा GR रद्द करावा या मागणीसाठी सकल ओबीसी समाजाच्या वतीनं बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. शासनानं हा GR रद्द न केल्यास मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला तोडीस तोड आंदोलन उभारून रस्त्यावरची लढाई लढली जाईल असा इशारा यावेळी सकल ओबीसी समाजाच्या वतीनं देण्यात आलाय. या आंदोलनात महात्मा ज्योतिबा फुले समता परिषदेच्या विविध पदाधिकाऱ्यांसह ओबीसी समाजाच्या विविध संघटनांचे पदाधिकारी सहभागी होते.
Okay, start.
शासनाने आता मराठा आंदोलनाच्या या भूमिकेवरून जो 2 सप्टेंबरला जो GR काढला की ज्यामध्ये त्या GRमधून पात्र हा शब्द वगळून जी मराठा समाजाची घुसखोरी या OBCमध्ये होणारा बॅकडोर एंट्री, त्यामुळे भविष्यामध्ये OBCवर मोठं महासंकट त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व OBC बांधव, सकल समाज, संपूर्ण महात्मा फुले समता परिषदेचे पदाधिकारी, भटक्या विमुक्त जाती जमातीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आज विद्यमान कलेक्टर यांना बुलढाणा यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आम्हाला या ठिकाणी शासनाला फक्त आमच्या सर्वसामान्य जनतेच्या भावना आम्ही या ठिकाणी प्रतिबिंबित करायच्या म्हणून प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी आलो आहे. भविष्यामध्ये जर या जरांगेच्या आंदोलनासारखी ठोस भूमिका जरी घ्यायचं काम पडलं तर तेवढ्याच प्रमाणात तोडीस तोड रस्त्यावरची लढाईसुद्धा जिंकण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी सज्ज राहणार आहोत. आणि येणारा काळ हा OBCचा हा विजयी दिवस राहणार आहे. म्हणून आम्ही सर्व मंडळींनी एकजूट बांधली असून माननीय नामदार छगनराव भुजबळ साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये निवेदन देऊन आम्ही त्याचा या GRचा निषेध करत आहोत.